Shashikala किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी रवा आणि ह्याचे रवा आणि खोबऱ्याचे मोदक दाखवणार आहे. ते बघा, मी ते रवा घेतलाय, बारीक रवा आहे, एक वाटी रवा ही वाटी भरून ना हिचा सगळा माप घेतलेला आहे मी ह्या वाटीचा. एक वाटी रवा, एक वाटी सुकं खोबरं, आपलं सुकं खोबऱ्याचा शी किस बाजारचा, आणि हे एक वाटी हे घेतले पिठी साखर, आणि हे एक वाटी मलाई सकट दूध घेतलेलं आहे मी, मलाई सकट मी दूध घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे एक चमचभर तूप टाकायचं आहे. पॅन ठेवला आहे गॅसवर, आपल्याला एक चमच तूप टाकायचं आहे. तूप वितळलं की आपल्याला बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरला हे करून घ्या. आता आपल्याला हे रवा टाकायचा आहे आणि चांगला अगदी बारीक गॅसवर त्याला भाजून घ्यायचे. अगदी त्याला क कलर बदलून नाही द्यायचा, अगदी दहा मिनटं तरी त्याला असं भाज बनवून हे भाजून घ्यायचं आहे. लाईट पण लावते. असं मस्तपैकी असं भाजून घ्यायचं आहे. असं गॅस कुठेही मोठा करायचा नाही. मस्त आपल्याला बारीक गॅसवर ह्याला भाजून घ्यायचं आहे, अगदी सुगंध सुटेपर्यंत. याला जवळजवळ दहा मिनटं तरी लागतील भाजायला, चांगलं भाजायला. हे बघा, आता हे माझे बरोबर मी दहा मिनटं भाजून घेतलेलं आहे. दहा मिनटं झालेली, बरोबर दहा मिनटं मी घड्याळात लावून राहिलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये हे हे खोबऱ्याचं किस घालते. ओला नारळ घेतला तरी चालेल, पण आपल्याला टिकवायचे असले तर असा सुका खोबरं तर किस घालायचं. ते पण मी आता ह्याच्यामध्ये हे करून घेते. ह्या गरम त्याच्यामध्ये तर याला अगदी दोन तीनच मिनटं आपल्याला हलवायचं आहे, कारण का आपला रवा मोठी हे आहे, गरम आहे, त्याच्यामुळे तो बारीक किस हे होऊन जातो. म्हणून मी त्याला दोन तीन मिनटंच हलवते, त्याच्यातच तो भाजला जाईल गरम ह्याच्यामध्ये. अगदी सोपी रेसिपी आहे ही. आता माझा हा हे बघा एकदम सुटसुटीत झालेला आहे, म्हणजे आपल्याला तो खोबऱ्याचा किस पण आपल्याला चांगला भाजला गेला पाहिजे. मी हे आता एक वाटी मलाई सकट दूध घेतलेलं आहे. आता ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये दूध घालते. आपलं हे चांगलं आता चांगलं भाजून झालं आहे. ह्या स्टेजला मी आता ह्याच्यामध्ये दूध घालते.
हळूहळू घालायचं नाही तर आपल्या हातावर उडू शकतो. तर आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. असं मस्त रव्याने लगेच सोसून घेतलेलं आहे दूध. हे सगळं मिक्स झालं की आपल्याला आपला एकदम सुटसुटीत प्रमाण आहे. आता हे सगळं सोसून घेतलं की लास्टला आपल्याला ही पिठी साखर घालायची. ह्याच्यामध्ये घालायचे आणि त्याच्या गुटल्या मोडून घ्यायच्या आहेत. पूर्ण अशा आपल्याला गुटल्या मोडून घ्यायच्या आहेत त्याच्या एकदम. एक एक पट्टी पूर्ण पिठी साखर घातलेली. आता फटाफट त्याला मी याच्या चांगल्या अशा हे अशा आपल्या गुट गोळे गुटल्या झाल्या आहेत ना त्या पटापट असं मोडून घ्यायच्या आहेत, कारण काय साखर घातल्यानंतर सगळं ओलं होणार. असं दाबून दाबून सगळ्या गुटल्या मोडून घ्यायच्या आहेत आणि ओलं झाल्यानंतर आपणच बरोबर गुटल्या मोडल्या जातील, कुठेच आपल्याला हे नाही वाटणार. जशी जशी साखर वितळणार तशी आपल्या गुटल्या मोडत जाणार. हा माझा गॅस जरा मोठा आहे म्हणून ना पटापट करावं लागतं, बारीक गॅसवर तुम्हाला दिसणार नाही. मी ह्या गॅसवर घेते. हा जरासा मोठा आहे म्हणून मी ह्या गॅसवर फिर फिरवलेला आहे. हे बघा थोडासा मी पूर्ण साखरेच्या गुटल्या मोडून घेते. आता आपल्याला हे साखरेचा ओलावा जरी आला तरी काय हरकत नाही, ते सुकणार. आता मी थोडीशी वेलची पावडर टाकते, तुमच्याकडे जे काय उपलब्ध असेल ते. आता मी असंच हे झाकून ठेवते. आपल्याला असा मस्त असा त्याचा गोळा झालेला आहे. आपल्याला असा गोळा करायचा आहे आणि ह्या स्टेजला आता आपल्याला हे करायचं आहे. आपल्याला असं सगळं जवळ आलं तर आपल्याला समजावं की आपलं हे हे झालेलं आहे.
आणि असंच याच्या दोन मिनटं झाकण ठेवून त्याला हे असंच ठेवून टाकते. ह्या स्टेजला मी गॅस बंद केलाय आणि याला रव्याला थोडीशी दोन मिनटाची वाफ देते. मी तुम्हाला परत दाखवते. हे बघा, आपला हे थोडंसं आता कोमट झालेलं आहे. कोमट झाले तोपर्यंत आपल्याला हे असं असं पटापट पटापट भरून घ्यायचं आहे. कोमट झालेलं आहे. हे बघा, असं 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 वाकडं तिकडे भरलं तरी चालेल. नंतर आपल्याला याच्या एक्स्ट्राचा भाग काढून टाकायचा आहे. मी याला पहिलं तूप लावलेलं आहे. याला पहिलं तूप लावून घेतलेलं आहे आणि एकदम मऊ झालेलं आहे. मग तोपर्यंत मऊ आहे, सहसा कडक होणार नाही म्हणून आपल्याला कढईमध्येच ठेवायचं नाही, असं काढून घ्यायचं. आणि एक्स्ट्राचा भाग आपण नंतर असं काढू शकतो. असं लांबडा गोळा गोळा करायचा असं आणि याच्यात भरून घ्यायचं आणि नंतर एक्स्ट्राचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. असं हे मी आता असं हे दाबते जोरात. तुमच्याकडे केशर असेल तर घ्या केशर, म्हणजे त्याचा कलर पण बदलेल असेल आपल्या घरी तर, किंवा कलरचे पण करा. पण मला कलर फूड कलर का टाकायचाच नाही आहे म्हणून मी नाही टाकला. त्याला ऑरेंज नाही आहे माझ्याकडे, रेड आहे म्हणून मी टाकला नाही. असं आपल्याला असं दाबून भरायचं आहे. आणि ही ही पट्टी आहे ना चांगली दाबून ठेवायची, म्हणजे आपल्याला हे चांगले उभे राहतील, असे दाबून करायचे आहेत. असं आपल्याला चांगला हे करायचं आहे. हे का आपल्याला खोलताना असं व्यवस्थित खोलायचं आहे. आणि हा एक्स्ट्राचा भाग आहे, इथे एक्स्ट्रा लागलेला तर आधीच काढून टाकायची. आणि काढताना या खालच्या बाजूला हात घालायचा इथे या तळव्याला असं, हे बघा इथे हात घालायचा आणि एक्स्ट्राचा भाग असेल तर काढून टाकायचा. हे बघा एकदम छान झालंय, माव्याच्या मोदकासारखा. आणि प्रमाण पण सुटसुटीत आहे. एक वाटी साखर, एक वाटी रवा, एक वाटी दूध आणि तुम्हाला वेलची पावडर आपली थोडीशी. त्याच्यात सा-, काही हे पण नाही आहे की बाबा महागातलं सामान आहे काय आहे, फटाफट होऊ शकतात असे. आणि असे आपण फटाफट भरू पण शकतो. असे जरा थंडाला पडतात पण आपण त्याच्यात भरत जायचं. नंतर असं कसे पण भरले तरी चालतात. नंतर एक्स्ट्राचा भाग काढून टाकायचा. मी परत तुम्हाला एकदा भरून दाखवते. हे बघा असे आपल्याला भरून घ्यायचे आहेत.
आपल्याला पूर्ण हे दाबायचं आहे जोरात आणि हे एक्स्ट्राचं असेल आतमध्ये घालून जेवढं बसेल तेवढं घालायचं आणि मग काढून टाकायचं. बघा असं आतमध्ये चांगलं दाबून घ्यायचं आतमध्ये, म्हणजे पोकळ राहता कामा नये आणि असे प्लेन करून टाकायचा, म्हणजे असा आपला हा मोदक असा उभा राहील चांगला. बघा माव्याचे मोदक वाटतात की नाही, मावा किंवा काजू मोदक. असं मी हा दाबून घेतलाय. आता मी इथून काढते. हे आपल्याला एक्स्ट्रा लागलेलं आपण हे आधीच काढून टाकूया, कारण आपण कसे पण भरलेले असतात ना. एकदम छान झालंय बघा. असे खालतून खालून काढायचे. एका याच्यामध्ये चार मोदक होतात, म्हणजे हे फटाफट होऊन जातात. आणि असे आपल्याला एक्स्ट्रा असेल ना, हे असं आपल्याला त्याची फिनिशिंग करून घ्यायची अशी, किंवा तिथेच दाबून टाकायचं आहे. चला मी आता हे सगळे असेच करते फटाफट आणि तुम्हाला दाखवते.
हे बंद केलं आता तू?
हे बघा, हे माझे नवा रवा नारळ लाडू तयार, मोदक तयार झालेत. एकदम सुटसुटीत, एकदम छान झाले ते बघा. असे चिकट पण नाही, काय पण नाही, आणि एवढे भरपूर झाले एका वाटीमध्ये माझे एवढे भरपूर झालेले आहेत. चला, न चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल बटनला क्लिक करा आणि कसे वाटले लाडू ते कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय. मी आता हे ठेवते. असंच असे क या गणपतीला आपल्याला हा नैवेद्य करून बघा कसे आहेत ते.